तर मित्रांनो, आपली सगळी जाळी ओढून झालेली आहेत बघा. आणि आपल्याला आज व्हरायटीजमध्ये मासे आहेत, त्याच्यामध्ये आहेत बळे आहेत मोठमोठे, त्यानंतर बघा कोलंबी आहे, त्यानंतर डोमा आहेत. हा वेगळा मासा दाखवते पातळ. आज सगळे मोठमोठे मासे मित्रांनो आपल्याला बघायला मिळत आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. बघा बघा बाप्पा थांब भरूया बघ. तर मित्रांनो, आजही आपण आलोय खूप खोल समुद्रामध्ये आणि आज पण होणार आहे बांगड्याची तुफानी मासेमारी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज टोटली ऑफ पॉईंट आपण चेंज केला आहे, स्पॉट चेंज केला आहे. जास्त लांब नाही, जास्त जवळ पण नाही, एकदम मीडियम साईजमध्ये. आणि इथे आपल्याला वेगवेगळे मासे मिळण्याची जास्त शक्यता आहे, कारण गेल्या वर्षी पण आम्ही याच एरियामध्ये धंदा करतो, पण काल परवा जे गेलो ना 2 दिवस, ते दुसऱ्याच्या बातमीवरती जाऊन धंदा करतो. पण आम्ही आता आमच्या पॉईंटवरती आलो आहे आणि आज आपण बघणार आहोत आपल्याला आज काय काय मिळतं. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ बांगड्याचा होणार आहे. बांगडा, सौंदाळा, डोमा, सावलार आणि इतर मासे पण आपल्याला बघायला मिळणार. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल, मासेमारीची आवड असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला लगेच चालू करूया. मित्रांनो, आपली सगळी जाळी वगैरे मारून झालीत आणि बघा आज आजूबाजूला जास्त बोटी नाहीत, बोटी आहेत त्या पण मोठे ट्रॉलर दिसते ते बघा. आणि किनारा दाखवतो, एकदम किनाऱ्यापासून एकदम जवळ आहोत आम्ही. म्हणजे आमचा जो कवडा रॉक आहे ना तो एकदम स्पष्ट डोळ्याने दिसतोय. धुका आहे त्याच्यामुळे ते बघा किनारा आता तुम्हाला स्पष्ट दिसत नाही कारण धुका आहे, पण आम्हाला इथून डोळ्याने एकदम क्लिअर दिसतोय. तर जाळी वगैरे मारून झालीत, वातावरण एकदम शांत. आणि आज लेट आलो थोडासा, म्हणजे आम्ही रोज 4, 3:30, 3:45 वाजता घरातून निघायचो, आज निघालो 4:45 वाजता. त्याच्यामुळे म्हटलं चला आपल्या रेग्युलर जो स्पॉट आहे तिथे राहून बघूया, म्हणजे इथे काहीतरी वेगवेगळ्या टाईपचे मासे तुम्हाला मिळण्याची शक्यता असते किंवा तुम्हाला बघण्याची शक्यता पण असेल नक्कीच. आणि बघूया आता थोड्या वेळाने जाळी ओढायची, एक काय आता 20 एक मिनटंच उरलीत फक्त काळोख पडायला. तर 20 एक मिनिटानंतर आपण लगेच जाळी ओढून घेणार आहोत आणि 20 एक मिनिटात आपलं क्लिअर होईल जर काय असेल तर सगळं. व्हिडिओमध्ये तुम्ही एवढा सपोर्ट करता ना ते खरोखरच खूप महत्त्वाचं आहे. गेल्या 2 व्हिडिओंना खूप छान सपोर्ट आहे, तर नक्कीच असा सपोर्ट तुमचा कायम राहू दे. अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत राहू. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, बरोबर संध्याकाळचे 7:15 झालेले आहेत आणि जे बाहेर दिसत ना सगळेजण पर्से नेटवाले ट्रॉलर्स आहेत आणि आजूबाजूला बुडाववाले कोण नाही. म्हणजे बुडाव आपण जो आलो तो बुडाव पद्धतीची मासेमारी आहे. त्याच्यामध्ये जाळी जी आहे ती पूर्ण डीप सीमध्ये म्हणजे समुद्राच्या तळापाशी सोडली जातात सी बेडपर्यंत. आणि त्याच्यामध्ये अजून एक प्रकार असतो मांड, तो असतो वरती. मांड जो प्रकार आहे तो वरती जो जेव्हा बांगडा असतो तेव्हा, म्हणजे जेव्हा सुरुवातीचे दिवस असतात तेव्हा, आणि जसं जसं एंडिंगचे दिवस येतात मच्छीमारीचे तेव्हा सी बेडपर्यंत जाळी टाकली जातात. हा बुडाव पद्धती आहे. तर आता आपण बुडाव ओढायला घेतोय. पप्पा आणि मुन्ना रेडी आहेत. मुन्ना विचारतोय लाईटी आपले कुठले, तर मुन्नाला दाखवले ह्या आपल्या ह्या ज्या दिसत आहेत त्या सर्जेकोट बंदरातल्या लाईटी आहेत. इकडे आहे तळाशी, हे जास्त दिसतात त्या, आणि त्याच्या बाजूला दिसतात त्या ह्या चिवला बीचच्या लाईटी आहेत. तर चला जाळी ओढायला घेऊया, मशीन स्टार्ट करूया मस्तपैकी आणि जाळी ओढूया. मित्रांनो बघा आता थोडे थोडे मासे यायला चालू झालेत. आता हे बघा, ही छोटी मुशी आहे. त्या छोट्या मुशा थोड्याशा भेटल्यात, 7-8 भेटल्यात आतापर्यंत. आणि ढोमा आहेत थोड्याफार, आणि मध्ये मध्ये वाटवेपर्यंत थांबावं लागतं म्हणून आपण व्हिडिओ करत नव्हतो. हे बघा आता मुन्ना बघा मुशी वाटवतोय. थोडे थोडे कोलंबी पण भेटत आहे त्याच्यामध्ये, आणि चावलार वगैरे भेटली ना अशी मोठमोठी की थोडा वाटवायला वेळ जातो, आशा जास्त घेतात त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो. मग त्या मधल्या पिरियडमध्ये आपण थांबतो आणि व्हिडिओ करतो. चला आता ओढायची परत चालू करूया. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे जाळ्यामध्ये पूर्ण लटकून आलेले असतात मासे. तिथे एक आहे, पप्पांच्या हातामध्ये एक आहे, मुन्नाच्या हातामध्ये एक आहे. तर ह्याच कारणामुळे मित्रांनो मध्ये मध्ये आपल्याला थांबता येत नाही किंवा व्हिडिओ करता येत नाही, ते हेच कारण असतं, कारण हे वाटवायला थांबावं लागतं मध्ये मध्ये. हे बघा आता गेअर लावतोय, तोपर्यंत एका हाताने चालू ठेवतो, मग तुम्हाला पण थोडासा अंदाज येईल का पॉसिबल होत नाही. आता एका हाताने बघा मी जाळी ओढतोय आता बार धरून, आणि एका हाताने व्हिडिओ चालू आहे माझा. सगळ्यांचाच मित्रांनो समांतर काम असतं, त्याच्यामुळे हे बघा मासे आले बघा. आता बघा, हे बघा, हे बघा, आता आपल्याला हे थांबायचं आहे. आता हे काढेपर्यंत हे बघा, हे बघा, हे बघा. चला ठेवतो मोबाईल. मित्रांनो बघा मध्ये मध्ये चोर बोंबील नावाचे मासे येतात, तुम्हाला दाखवले होते मी मागे. तर त्यासाठी ना दोन दोन माणसं लागतात, कारण ते पूर्ण गुरफटून आलेले असतात. चला जास्त वेळ नाही आहे तरी पण व्हिडिओ चालू ठेवतोय मध्ये मध्ये. बघा मध्ये मध्ये थांबतोय आणि जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपली अर्धी जाळी ओढून आलेली आहे आणि अर्ध्या जाळ्यांमध्ये काय मिळालं हे आता शेवटला तुम्हाला दाखवेन, कारण मध्ये मध्ये थांबणं पॉसिबल होत नाही. बघ डोमा एवढा मोठा साईजचा डोमा आहे बघा. आणि हे बघा असे मासे येत असतात जाळ्यांमध्ये लागून, आणि तिकडे पण बघा बाहेर दिसतोय मासा. तर असे मध्ये मध्ये येत आहेत, बघूया थोडेफार जमा होतील, जेवढे होतील तेवढे तुम्हाला दाखवेन. चला हे बघा एकदम जिवंत मासे आहेत बघा, फडफड करत येतात. कारण ही बारीक माशाची जाळी आहे, त्याच्यामुळे त्याला कधी काय आणि किती भेटेल याचा अंदाज नसतो. पहिल्या दिवशी बघितला आपल्याला जास्त बांगडा भेटला होता, त्यानंतर थोडासा काल कमी भेटला, आज त्याच्यापेक्षा कमी आहे. थोडा बांगडा सौंदर्य कमी आहे, पण इतर मासे जास्त आहेत. त्याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवनवीन मासे बघायला मिळतील नक्कीच. पातनशाय वगैरे यासारखे मासे जे आहेत ना ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. चला, त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बळे पण जास्त आहेत बघा, बळे पण आपल्याला भेटलेत, ते पण तुम्हाला दाखवेन शेवटला. आणि हे बघा एकदम जिवंत आहेत, अजूनही जिवंत आहेत मित्रांनो बळे बघा. आणि बळा मासा वाटवताना एकदम जबरदस्त, म्हणजे एकदम सावधगिरीने वाटवावं लागतं. याचं कारण तुम्हाला सांगतो, मला एकदा चावलं आहे म्हणून <laughs> मला लक्षात आहे बरोबर. त्याला दात असतात पुढे ना, एकदम डेंजर. तो आता पप्पांनी पकडलं, त्याच्या मानेलाच पकडायचं, मला माहीत नव्हतं पहिल्यांदा कुठे पकडायचं ते, जेव्हा नवीन होतो तेव्हा. आणि तेव्हा मला त्याच्या पाठीवरती पकडल्यानंतर मला तो बळा मासा चावला होता, म्हणून माझ्या लक्षात आहे. चला ठेवतो, जास्त वेळ थांबता येणार नाही कारण मुन्ना वाटवायचा थांबलाय. बघा जमेल तेवढा वेळ थांबून शूटिंग करतोय. आता बघा पिळिया आलाय, हा जो पिळिया असतो ना पूर्ण गुरफटून आलेला असतो. आणि हे बघा इथे कोलंबी आहे. काय याची जाळी खूप बारीक असल्यामुळे की नाही, बारीक आणि सारीक सगळे मासे याच्यामध्ये मिळतात. फक्त बांगडा सौंदर्य कमी आहे, ढोमा जास्ती आहे आज. त्यानंतर तुम्हाला सांगतो बळा जास्ती आहे. आणि हे बघा जाळी आमची ओढून होत आलीत, म्हणजे 3 ते 4 जाळी अजून बाकी, 3 जाळी बाकी असतील. आणि घाटावरून पडलेले मासे बघा, हे बघा बोळतावर पडले. आणि जेवढे समोर पडतात ना सगळे मी समोर उचलून ठेवतो. मला वाटवायला जास्त मिळत नाही, कारण मुन्नाकडे आणि पप्पांकडे जास्त जबाबदारी असते वाटवायची. मित्रांनो बघा चावलार आलाय, बळे आलेत, इकडे पण बळे आलेत आणि मुन्ना पण बळेच वाटवतोय. आज सगळे मोठमोठे मासे मित्रांनो आपल्याला बघायला मिळत आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. बघा बघा पप्पांच्या हातामध्ये बघा काय काय आहे ते. आलो होतो सौंदर्य बांगड्याला, मिळतोय बळा, चावलार आणि कोलंबी, कोलंबी ढोमा, थोडेसे बांगडे पण आहेत पण जास्त नाही, थोडेफार थोडेसे बांगडे आहेत. दाखवतो मला कसं एका हाताने खेचून ना शक्य होत नाही आहे सगळंच व्हिडिओ वगैरे करणं, तरी पण मी तुमच्यासाठी म्हणून मध्ये थांबतोय. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं पहिल्याच व्हिडिओमध्ये की हा मॅनपॉवरचा खेळ आहे. याच्यामध्ये मित्रांनो मॅनपॉवर खूप लागते, खूप म्हणजे भरपूर लागते, कारण हे मासे काढायला वेळ जातो म्हणून मॅनपॉवर लागते मित्रांनो. आम्ही 7-7 8-8 10-10 माणसं मित्रांनो वाटवण्यासाठी बोलावे लागतात, तरी त्या मानाने मासा नाही आहे, मासा आज खूप कमी आहे, म्हणून आम्ही तिघातच वावरतोय किंवा तिघातच काम करतोय. आणि आजकाल माणसं मिळणं किती कठीण झालं आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. माणसं मिळ म्हटल्यावर मिळत नाही शोधून.
म्हणून हे तिघातच वावरतोय. आणि कमी जाळी आहेत मित्रांनो, 10च जाळी भरली आहेत, कारण आम्हाला माहिती आहे माणसं तर मिळणार नाही शोधून, पण जास्त काय भेटलं तर, म्हणून तिघांमध्येच आपण धंदा करतोय सध्या तरी आणि कमी जाळ्यांमध्ये धंदा करतोय. चला तर मित्रांनो, आपली सगळी जाळी ओढून झालेली आहेत बघा. आणि आपल्याला आज व्हरायटीजमध्ये मासे आहेत, त्याच्यामध्ये आहेत बळे आहेत मोठमोठे, त्यानंतर बघा कोलंबी आहे, त्यानंतर डोमा आहेत. हा वेगळा मासा दाखवते, पातनशाय, जबरदस्त खाली लागतं. त्यानंतर दुसऱ्याची पेड, खवळी, त्यानंतर हा बघा आरकूट. आणि ज्यासाठी आम्ही आज इथे थांबलो ते मासे तुम्हाला दाखवतो. हे बघा मुशी आहेत, त्यानंतर वेगळा मासा हा बघा, याला जास्त डिमांड असतं मार्केटमध्ये. हा खडशी, खडशी माशाला खूप डिमांड आहे मित्रांनो मार्केटमध्ये आणि खूप कमी मिळतो. तर हेही मासे आपल्याला मिळालेत. त्यानंतर कोलंबी भरपूर आहे, सौंदर्य बांगडे थोडे फार आहेत, पण ते पण आता हा पूर्ण संसार काढावा लागेल त्यासाठी, तर एवढं करत बसत नाही, कारण जायचं आहे लवकर घरी. आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन मग अजून आयसिंग वगैरे कसं करतात. आणि हा व्हिडिओ मित्रांनो उद्या सकाळपर्यंत चालेल 100%, कारण मार्केटमध्ये जाऊन हे सगळे मासे मार्केटमध्ये किती रुपयाला जातात, कारण आज व्हरायटीज खूप आहे मित्रांनो, त्यामुळे. तर मित्रांनो सकाळचे बरोबर 6 वाजून 22 मिनटं झालीत आणि आज पण उचलायला थोडा उशीर झाला. चला आता मासे सॉर्टिंग करायचे आहेत. सॉर्टिंग करायला आज वेळ जाणार, कारण सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. तर एक प्रकारचा मासा तर एक प्रकारचा मासा नाही आहे, डोमा आहे, खेळतर मासे आहेत. तर चला पहिल्यांदा सॉर्टिंग करून घेऊया, नंतर डायरेक्ट मार्केटमध्ये भेटूया. मित्रांनो सगळे मासे सॉर्टिंग वगैरे व्यवस्थित केलेत आणि काय केलं आज आयडिया, वेगवेगळ्या पिशवीमध्ये भरलेत सगळे मासे, कारण खूप मासे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, त्याच्यामुळे सॉर्टिंग तिकडे जाऊन करण्यापेक्षा आधीच सॉर्टिंग करून पिशवीमध्ये भरले. त्याच्यामध्ये मिक्स मासे आहेत, कुठे ढोमा आहेत, कुठे खडशी आहेत. आणि खाली एक फळी घातली बघा, आणि त्या फळ्यांवरती 2 डबकी ठेवलीत. इथे याच्यामध्ये पण मासे आहेत, याच्यामध्ये पण मासे आहेत. आता डायरेक्टली बीचवरती जाऊया, दांडी बीचवरती, आणि तिकडे नंतर तुम्हाला काय काय मासे आहेत एक्झॅक्टली, कसे कसे वेगवेगळे सॉर्टिंग केले ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा मार्केटमध्ये आलो आहे आणि अजिबात गर्दी नाही आहे. सगळं आपण वेगवेगळं डिस्ट्रीब्यूट केलं. तिकडे चावलार म्हणजे छोटी मुशी बळे घातलेत आणि डोमाचे 3 प्रकार आहेत. त्यानंतर करमट, त्याच्यामध्ये थोडीशी कोलंबी आणली. पण आज अंगणवाडी जत्रा असल्यामुळे अजिबात गर्दी नाही आहे मार्केटमध्ये. सकाळचे 7:15 होऊन गेले तरी पण अजूनपर्यंत गर्दी वाढत का नाही. तर आज मित्रांनो जत्रा आहे अंगणवाडीची, त्याच्यामुळे काय विषय आहे की बोटी पण कमी बाहेर गेल्या असतील धंद्यासाठी आणि घेणारे पण कोण जास्त आले नाही आहेत, त्याच्यामुळे बघा अजिबात गर्दी नाही आहे आजूबाजूला आणि गिराईक पण नाही आहे.
हे बघा इकडे, इकडे संपूर्ण गाड्या वगैरे लागलेल्या असतात, पण आज बघा गाड्या पण कमी दिसतात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या. तर बघूया आता काय रेट मिळतोय. बघूया आता काकीला या ढोमा आहेत ना त्याचे 500 रुपये सांगितलेत बाळाकडे, पण नाही त्यांना रेट पसंत चालले. बाळा का डील करत होते पण काय डील होत नाही आहे. आता झालाय जवळपास 20 एक मिनटं झाली, तर बघूया. आणि गिरायकच नाही त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. तेवढे हे सगळे मासे आपले खपून आपण घरी पण गेलो असतो. एक टोपली दिली आहे, सॉरी दोन्ही तिनवले दिलास. चला तिन्ही टोपलींचा डील झालाय. कसे दिलास?
9.
900. 900 तिनवले, तिनवले 900. अरे वा, बघा ठीक आहे, अर्धे अर्धे टोपलेच होते ना ते.
खडशी 200 मागले बघले तर 2 1 किलो जमते म्हणजे 400 ते 500 बरोबर ना?
हम्म,
हिशोब घातला काय काय वर काय अकडे तकडे वर खाली वर करून काय ना 350 लागेल एकदम पडत बघू ना कसली आहेत ती बघ चावऱ्याला बारीक दत नाहीत ते
दिसत त्याका मोठं
घे लाव, घे 350 लाव.
सांगतस म्हणा.
डायरेक्ट तुझी
नको बाबा, आज आज उद्या गिरायक कसला हा. आज जत्रा बर्फात ठेवली का आळतच ती.
हो काय होय आळतच.
हो नाही.
मी रात्री ठेवले ती फुगली
हो.
वाढतच उलट.
मग.
होय तर तुका झाडू कोयो हा पाणी येत.
हा.
होळीवाल्याचं काय सांगू नको.
तू लावता नाही तर मी जाते, माझ्या उभे होत नाही.
ते बळे बिळे का तुझं काय आहे
हो तिचा काय तर भागवा.
कोणाक एक देऊन टाक चल.
सांगले का 300 म्हणून पैसे जाणत नाही. आज आणखी सोमवार उद्या मंगळवार. तो आज पाठी लागलो आम्ही.
बघूया आजी तीन किती मागलं? 300 ना. आजीने 300ने मागितलीत, पण बाळा म्हणतो 350ने द्यायचे. आता बघूया किती बडे डील होतोय ते.
रे चार पैसे मिळत तरी देतो 100% 100% पैसे मिळतील.
हो. तुका मना केली नको बाबा आमका काय इच्छा असला दी नाही तर मी चालली.
चांगले तितक्यात द्यावे.
आजी नाराज झाली वाटतं, आजी नाराज होऊन गेली.
आजी येतात तीनदा ते चारदा तरी ये.
हो येतली ना परत, असं माहित आता तिची सवय.
आजी 9-10 वाजता येत.
मामा खपवचे मामा 200 रुपये दिले.
हो आजी येऊन गेली.
मित्रांनो, आता मगाशी तिकडे मुशी ठेवली होती, पण आता मुशी विकली 350 रुपये किलोने. आणि आता हे बघा व्हाईट कोलंबी ठेवली आहे. आता बघूया व्हाईट कोलंबीचे किती आहेत. अजून बळे पण अजून बरेचसे बाकी आहेत आणि हे मिक्स मासे करमट ते पण बाकी राहिलेत. तर सगळे मासे जवळपास खपत आलेत आणि फक्त राहिला एक टोपली आता फक्त आपली, ती आता बघूया एक 100-150 रुपयाच्या आसपास कोण गिरायक भेटलं तर देऊन टाकायचं. गिरायक
रेखा
मामा 100 द्या त्याचे फक्त.
बोल रेखा 100 लावते जा.
काय हो 100 द्या. करमाट 100 मिक्स सगळा घे.
जा घे जा 100 लावते. सचिन भाऊ
मामा 100 टोपली आहे पुरी. सगळे मिक्स आहेत मासे, मिक्स आहेत, मिक्स आहेत,
ए पप्पू 600 घेतले
मिक्स मासे आहेत सगळे.
सगळं मिक्स आहे ते. 100ला कधी मिळणार? 100
काय म्हणताय? 100 100 फिक्स आहे, 100 फिक्स. 150 सांगत होतो मगाचपासून, आता 100 सांगतो.
ओकेशनलला 100ने देतात.
शेवटची एक टोपली राहिली आणि ताजी आहेत सगळे मासे, बघायला नको. सगळे मासे ताजे आहेत, बघायची गरज नाही. मासा असा उघडून बघता का म्हणे, बघितल्यावर समजला पाहिजे मासा. हा ग्रुप आहे, त्यांचं डिस्कशन चालू आहे, आता बघूया.
ए धावडं नाही मला
मित्रांनो बघा 100 रुपयाला टोपली देत होतो पण <laughs> ती लोक गेली. काय दिवस आहेत बघा. त्या विचारलं 100 रुपयाला,
बरोबर मिक्स आता सगळं फिरवून दाखवतो आता.
आजी बोलली 50 रुपयाला देतो का म्हणून.
काय
हो घेवा आता
काय बी तू
बघ फिरवून बघ काय आता.
बघ टोपली बिरवून बघ. ती घ्यायची घे आमच्यात ते म्हणून आता ह्या घे कापड घे, कापडाला फिरव इथं
नको टोपल्यातच फिरव.
घे, इथं बघ, घे पिशवी घे, हा फिरव त्याच्यात बघ.
तर गाय ती काय दोनशे ती काय
थांब भरूया बघ.
100क नको
200 ती कोण
बांगड्यापासून मासे घातलेत आम्ही त्याच्यात बघ.
ते
घेऊन येऊचे लागते माझ्यावरून.
काय
तर येतंय घेऊन येतंय,
हा तर मी घेतले आता काय तर एक काय तर किलोवर कर
येतंय घे, येतंय येतंय येतंय.
सिल्वर ना क्लिअर.
क्लिअर क्लिअर म्हणतात, किलोवर नाही ते का.
मारा नाही एकदा काय तर किलोवर कर.
सिल्वर म्हटलं तर तो धावत येतो सिल्वर सिस्टम.
किती 100 हा मित्रांनो बघा 100 रुपयाला डील केली आजीने.
लाव आहे.
तो देतो ना नेऊन तुका, जा नेऊन दे.
होय, नेऊन देतोय, येतोय मी घेऊन चल. मित्रांनो, सगळे मासे वगैरे विकून झालेत आणि आज तर काय बाजाराला गर्दी नव्हती एवढी त्याच्या आणि माशाला रेट पण नव्हता, म्हणजे जेवढा पाहिजे होता आम्हाला अपेक्षित तेवढा रेट नव्हता. बघा, आज पूर्ण बंदर पूर्ण रिकामी आहे आणि आजूबाजूला इकडे पूर्ण गाड्यांचं पार्किंग आहे ना, हे पूर्ण भरलेलं असतं. हे बघ, इकडे पूर्ण गाड्या लागल्या, वरती पूर्ण गाड्या लागलेल्या असतात, गाड्या लावायला जागा नसतात. पण आज पूर्ण पॅक, सॉरी, आज गर्दीत नाही आहे अंगणवाडीच्या बाजाने. तर मित्रांनो, आपले मासे वगैरे व्यवस्थित सगळे विकून झालेत आणि माशाला रेट नव्हता, थोडाफार कमी जास्त चढउतार चालूच असतो. पण बघा, आज अंगणवाडीची जत्रा आहे आणि अंगणवाडीच्या जत्रेच्या दिवशी मला वाटलं होतं की पर्यटक असतील किंवा लोकल कस्टमर्स असतील, पण तसं काय झालं नाही. ठीक आहे, ॲव्हरेज रेटमध्ये असं बघितलं तर म्हणजे प्रॉफिट तर झालं आहे, पण एवढं पण मोठं नाही झालं आहे. माझ्या मते 5 एक 6 हजार रुपये व्हायला पाहिजे होते माशांचे, या माशांचे, पण एक 3,500 पर्यंत आपण गेलो आहे. काही प्रॉब्लेम नाही, चालेल. अशाच मासेमारीच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट करा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. चला, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.